शेतकरी कृषी न्यूज लोकार्पण सोहळा संपन्न. अमरावती जिल्ह्यातील वाघोली येथे बेलखडे यांच्या शेतात शेतकऱ्यांच्या समेत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी ठाणेदार नागपूर ग्रामीणचे सचिनजी लुले, सिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार व शेतकरी पुत्र वर्गे हे यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांनी लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येत शेतकरी बंधू यावेळी उपस्थित झाले होते. तर शेतकऱ्याचाही कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस पाटील व अन्य नागरिक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी प्रवीणजी बेलखडे यांच्या शेतात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रवीणजी बेलखडे यांनी शेतकऱ्यांना यावेळी संत्रा संदर्भात व इतरही पिकासंदर्भात योग्य मार्गदर्शन केले. तर तिथे मशीनचेही माती परीक्षणचे उद्घाटन करण्यात आले.